नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
हा साहेब, आज चौदा सप्टेंबर आहे आणि तुम्ही जो तुमच्या लाईव्हमध्ये काल परतीच्या पावसासंदर्भातले एक महत्त्वपूर्ण असा आढावा दिला, म्हणजे अद्यापपर्यंत रिपोर्ट कोण कोणत्याच किंवा हवामान शाळेकडून किंवा इतर एका याच्याकडून जाहीर झाला नाही, तुम्ही जाहीर केला. तर पुढील त्याच्या संदर्भातील आणि थोडक्यात आता जो सांगू लागले की आता समज वीस बावीस पासून परत पावसाला सुरुवात होणार आहे, तर सविस्तर आढावा कसा राहील थोडक्यात?
हं. मागील आपण पंचवीस ऑगस्टला बारा सप्टेंबरच्या पुढे परतीचा मान्सून येणार आहे असं बोललो होतो शेतकऱ्यांना.
हो हो.
आणि त्यानंतर पोळ्याच्या दिवशी त्या मान्सूनला आलेले अडथळे चेक केले आपण.
हो.
आणि नंतर त्या पोळ्याच्या दिवशी ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस चालू होता बऱ्याच ठिकाणी, त्यावेळेस वीस सप्टेंबर जाहीर केली होती. आता जवळपास त्याला दहा ते बारा दिवस झाले. तर तर आता त्याची आता कसं आहे, आपलं खाजगी काम आहे, त्यामुळे आपल्या कामाला कोणी ग्राह्य धरलं जाणार नाही आहे.
हो.
ते ते मी आका त्या दिवशी परवाच्या दिवशी सुद्धा सांगितलं होतं आणि तुमच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं की परतीचा मान्सून या दिवशी येणार आहे.
हो.
तर अखेर त्याला शासनाने सुद्धा काल शिक्कामोर्तब केलं आहे आणि हा परत हा जो मान्सून आहे हा परतीचाच आहे असं डिक्लेअर झालं आहे. तर आता परतीच्या मान्सूनची रूपरेषा कशी असणार आहे, शेतकऱ्यांना एक संभ्रम पडला आणि पावसासंदर्भात चिंता देखील वाढलेली आपण पाहतोय.
हो.
तर आता हे जे शेड्यूल आहे येणाऱ्या वीस बावीसच्या काळामधलं, हे विजांच्या कडकडाट नेहमीप्रमाणे आहे आणि याच्यामध्ये विजांचा धोका देखील आहे. पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे रेड अलर्टवरती राहणार आहेत, कारण की पूर्णपणे बाष्प गरमीचं याच्यामध्ये हास्य जास्त असणार आहे आणि विजांचा धोका देखील या काळामध्ये जास्त आहे आणि विजासुद्धा संभवतात.
हो.
आणि विशेष म्हणजे आजची जर डेट सांगितली चौदा सप्टेंबर, तर इकडे काय होणार आहे, जे छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमेकडील भाग आहे, मालेगाव नाशिक क्षेत्रामध्ये ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळेल आणि काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस होणार आहे. जळगावच्या भडगाव वगैरे भागांमध्ये, धुळ्याच्या सिंदखेडा परिसरामध्ये अशा काही ठिकाणी आहेत, पाचोरा वगैरे भागामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे.
हो.
आणि विशेष म्हणजे आता कंडिशन उद्याची सांगायचं म्हणलं तर उद्या थोडा पाऊस आणखीन वाढणार आहे. पुणे परिसरात काही ठिकाणी, नवघर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी, बीडच्या पण काही भागांमध्ये, लातूरच्या दक्षिण भागामध्ये, धाराशिवमध्ये, माजलसुंबा पट्ट्यामध्ये, बीडच्या पण काही भागांमध्ये, जालन्यामध्येही स्थानिक वातावरणाचा असर आहे. त्याबरोबर अकोला, अमरावती आहे. उद्याची जी तारीख आहे तुम्हाला माहिती आहे, पंधरा सप्टेंबर.
हो हो. साहेब, म्हणजे आता क- बऱ्याच काही शेतकरी बांधवांच्या ज्या आबागच्या सोयाबीन म्हणजे लवकरात पेरलेल्या ते आता काढणीस आलेले आहे, तर त्यांना थोडक्यात मग म्हणजे आता एक प्रश्न पडला की पाऊस नेमकं आता या वीस बावीस तारखेला उघड झाप राहील का, किंवा त्याच्यानंतर परत काही जणांचं असं पण म्हणणं आहे की आमचं सोयाबीन जे की वीस तारखेच्या नंतर किंवा सप्टेंबरची एंडिंग किंवा एक ऑक्टोबरपासून काढण्यास सुरुवात होणार आहे, तर त्या संदर्भात थोडक्यात आढावा कसा राहील?
आता खरं पाहायला गेलं तर बावीस तारीख असेल, एकवीस तारीख असेल, आता परतीच्या पावसाची जी वीस तारखेपासून आपण सांगितलेलं आहे, वीस तारखेपासून सक्रियता आहे. खरं पाहायला गेलं तर पूर्व विदर्भाला सतरा अठरापासून त्याची सक्रियता पाहायला मिळणार आहे.
हो हो.
आता मेन म्हणजे तुमचा प्रश्न आहे सोयाबीन शेतकऱ्यांचा, कोणी एक टाईप ट्रॅक्टर म्हणते, कोणी पंचवीस म्हणते, कोणी काहीच्या काहीतरी वेगळी संकरित जात निघेल तिथं या चार पाच दिवसातच काढायला लागली.
तर अशा शेतकऱ्यांना माझा सल्ला असेल, सोयाबीन पाच सात दिवस दम धरते जरी काढायला आली असली तर, पण अधिक काळ ती दम धरणार नाहीये. आणि सगळ्यात मोठा सल्ला असा असेल की मित्रांनो, हा जो पाऊस आहे तेवीस बावीसचा तो चक्क सव्वीस सत्तावीस पर्यंतही चालणार आहे. त्यामुळे संधी मिळणार आहे, संधी मिळणार नाही अशातला काही भाग नाही. सत्तावीस अठ्ठावीसच्या काळामध्ये संधी मिळणार आहे आणि ती संधी चक्क सहा ऑक्टोबर सात ऑक्टोबरपर्यंत राहणार आहे. परतीचा मान्सून एकदमच या आठवड्यात निघून जाणार नाहीये, तो दोन टप्पे घेणार आहे. एक टप्पा ऑक्टोबरमध्ये आहे आणि पहिला टप्पा जो आहे मोठ्या धडाक्यामध्ये तो ह्याच महिन्याच्या बावीस तारखेपासून आहे. त्यामुळे ज्यावेळेस सत्तावीस सप्टेंबरपासून जी संधी मिळते ती संधी कुठल्या क्षेत्रामध्ये मिळणार आहे, कुठल्या भागांमध्ये सर्वाधिक जास्त संधी मिळणार आहे, त्याचं विश्लेषण आपण नेहमी अपडेटमध्ये करूयात, लाईव्हमध्येही करत असतो.
हो ना.
पण विशेष म्हणजे काय आहे की तो पाऊस अजून यायचा बाकी आहे, सहा सात दिवस त्याला अजून बाकी आहेत. त्यामुळे त्याची कुठल्या भागात संधी देईल हे अद्याप स्पष्ट मॉडेलनुसार जाहीर नाही आहे, पण संधी नक्की मिळणार आहे हे मात्र अद्याप सांगू शकतो. पण संधी विशेष करून दक्षिण महाराष्ट्र, मराठवाड्याला ही संधी जास्त प्रमाणात मिळण्याचे चान्सेस आहेत. पण विदर्भा विदर्भाच्या बाबतीत अजूनही कुठल्या प्रकारचा मॉडेल संकेत देत नाहीये की एवढी मोठी संधी यांना मिळणार आहे.
हो.
आणि विशेष म्हणजे शेतकऱ्यांना सोयाबीन काढायचं म्हटलं कमीत कमी सात दिवसाची तरी संधी पाहिजे.
हो, बरोबर बरोबर.
हम्म.
सात ते आठ दिवस लागतेच, कारण की ज्या ज्या शेतकऱ्यांचे जास्त क्षेत्र आहे त्यांना थोडा टाइमच लागतो, किती म्हणजे लेबर पण आणले त्यांनी.
हम्म.
साहेब, एक ऑक्टोबरपासून कसं, कारण की बऱ्याच काही मला फोन पर्सनली आले होते की आमच्या जालना जिल्ह्यात असो किंवा इतरही छत्रपती संभाजीनगर, वैजापूर या भागात असे होणार ते की एक एक ऑक्टोबरपासून पाऊस कसा जाईल पुढे?
आता बावीस ते पंचवीस सव्वीस सत्तावीसच्या काळामध्ये हा पाऊस आहे. हम्म?
हो हो.
आणि सत्तावीस अठ्ठावीस पासून ते चार पाच ऑक्टोबरपर्यंत एक विश्रांतीचा काळ आहे. पण विश्रांती शंभर टक्के नाही हे पहिले आपण आजच जाहीर करतो, कारण की बरेचसे शेतकरी चुकीच्या कमेंट करतात की तुम्ही त्याला विश्रांती सांगितली होती.
हो हो.
त्या चुकीच्या कमेंटमुळे त्यामध्ये काहीतरी आपण एक जे स्थानिक वातावरणाची कंडिशन असते, काही ठिकाणी बाष्प युक्त वारे, काही ठिकाणी लो प्रेशर तयार होणं, ऑटोमॅटिक भारताच्या बऱ्याचशा भागांमध्ये प्रत्येक राज्यामध्ये स्थानिक लेवलचे देखील वातावरण तयार होत असतं जोपर्यंत मान्सून महाराष्ट्रातून पूर्ण जात नाहीये. तर अशा पद्धतीची कंडिशन कंडिशन देखील नाग नागपूरच्या आणि विदर्भाच्या काही क्षेत्रामध्ये आहे. पण ह्या काळामध्ये विदर्भाच्याही बऱ्याचशा जिल्ह्यांना आणि मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यांना, पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांना एक विश्रांती पाहायला मिळणार आहे. विश्रांतीची टक्केवारी ऐंशी टक्क्यापर्यंत पोहोचलेली आहे.
हो.
सरळ सरळ सांगायचं म्हणलं की जसं तुम्ही आता बारा तारखेपासून जी विश्रांती पाहताय काही मोजके भाग वगैरे तर तर ती विश्रांती तुम्हाला त्या काळामध्ये आजच्या डेटसारखी उद्याच्या डेटसारखी पाहायला मिळणार आहे.
हो. हो. साहेब, ते बंगालच्या सागरात किंवा इकडं मुंबईच्या अरबी समुद्रात किंवा एखादं लो प्रेशर किंवा हाय प्रेशर एखादा कमी दाब असं की संकेत दिसून येऊ लागले का?
चांगला गुड क्वेश्चन आहे तुमचा, कारण की बंगालच्या उपसागरात सलग एक नव्हे तर दोन लो प्रेशर बनले, एक येऊन विगळलं सुद्धा, दुसरं एक लो प्रेशर बनलेलं आहे, त्याने ओडिसा वगैरे आपल्या टी एच एफ एस वेदरवरती हिंदीमध्ये आपण त्याचं प्रेडिक्शन दिले.
हो.
कारण की आता आपण महाराष्ट्रातून लवकरच काढता पाय सुद्धा ह्या अंदाजाच्या बाबतीत घेतो आहे चुकीच्या कमेंटमुळे.
हो
तर एक लो प्रेशर बनलं आहे, ते एम पीमध्ये चांगला प्रभाव टाकणार आहे उद्याच्या डेटला.
हो हो
उद्या भोपाळ, इंदोर वगैरे घेणार आहे. पण त्याची कंडिशन बघायला गेलं तर परतीच्या वाऱ्यामुळे थोडीशी महाराष्ट्राकडे बी कल आहे. त्यामुळे सतरा अठरा जी तारीख आहे त्यामुळे नागपूर शेतकऱ्यांना, अकोल्याच्या सुद्धा शेतकऱ्यांना आणि जळगावच्या सुद्धा शेतकऱ्यांना ते बाष्पयुक्त वारे असल्यामुळे सकाळच्या पारी किंवा दिवस मावळत आहे दोन्ही टायमिंगच्या कोणत्याही क्षणी पाऊस येण्याचं प्रमाण अधिक आहे. त्यामुळे नागपूरच्या शेतकऱ्यांना, वर्ध्याच्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा सतरा अठराला पावसाचे चान्सेस दिसतात आणि तो गेल्याच्या नंतर अवघ्या चोवीस तासात किंवा अठ्ठेचाळीस तासामध्येच परतीचा पाऊस सुरू होतोय, म्हणजे वीस एकवीसला सुरू होतोय.
हो हो. साहेब, लो प्रेशर म्हणजे कमी दाब याला असं पण म्हणू शकतो ना आपण?
लो प्रेशर काय असतं, लो प्रेशर बाबतीत आणि हाय प्रेशर बाबतीत तुम्हाला मी दोन गोष्टी सरळ सरळ सांगण्याचा प्रयत्न करतोय.
हो.
चांगला प्रश्न विचारला तुम्ही आजच्या रेकॉर्डिंगमध्ये.
हो.
लो प्रेशर म्हणजे काय असतं, ज्या ठिकाणी उष्णता अधिक असते त्या ठिकाणी क्लाउड हे तयार व्हावं लागतात आणि ज्या ठिकाणी वा समुद्राचं पाण्याच्या पातळी थंड असते किंवा ज्या ठिकाणी वातावरण थंड असतं त्या ठिकाणी हाय प्रेशर बनतं. असे सलग दोन तीन हाय प्रेशर जर बनले तर एका ठिकाणी त्याची चक्राकार स्थिती लो प्रेशरच्या ठिकाणी बनते आणि त्याचा जर आकार घेतला तर त्याला चक्री स्थिती किंवा लो प्रेशर डिप्रेशनमध्ये सुद्धा मोडले जाते.
हो.
असे खूप ते चार ते पाच प्रकार आहे. प्रत्येक लो प्रेशर हे चक्रीवादळ नसतं, प्रत्येक लो प्रेशर हे डिप्रेशनही नसतं. तर असे त्याचे प्रकार असतात. त्याच्या प्रकारासाठी आपण live T H F S वेदरच्या technically आपण ज्या गोष्टी टीचिंग करत असतो शेतकऱ्यांना त्या माध्यमातून सांगितलं जाईल. लो प्रेशर बाबतीत फक्त तुम्हाला आजच्या या रेकॉर्डिंगमध्ये एवढंच सांगेल की लो प्रेशर म्हणजे चक्रीवादळ नव्हे, लो प्रेशर म्हणजे डिप्रेशनही नव्हे, पण लो प्रेशरचं डिप्रेशनमध्येही रूपांतर होऊ शकतं, चक्रीवादळमध्येही रूपांतर होऊ शकतं. जसं हाय प्रेशरचे वारे महाराष्ट्रामध्ये आजच्या काल मागच्या चार पाच दिवसापासून सारखे जोराने होत होते, ते लो प्रेशर बंगालच्या खाडीमध्ये क्रिएट झाले.
हो ना.
तसंच एल पी प्रेशर आता ते बंगालच्या खाडीमधून एम पीमध्ये चांगला प्रभाव टाकणार आहे. मुसळधार बाढ येणं, नदी नाले वाहणं, घोडे महापूर येणं अशी कंडिशन त्या भागात घडते. सध्या त्याचा महाराष्ट्राला काही धोका नाही आहे, पण महाराष्ट्राच्या काही मुख्य भागांना म्हणजे नागपूर असेल, जसं सतरा अठरा सप्टेंबरची तुम्हाला मी कंडिशन अगोदरही सांगितले त्या पद्धतीची कंडिशन होऊ शकते.
हो. हो, तेच कारण की साहेब बऱ्याच काही शेतकरी बांधवांचे मी म्हणजे त्या प्रश्न किंवा त्यांना आपण समजू शकतो की आता बरेच काही तज्ञ त्याच्यात उल्लेख करते हाय प्रेशर, लो प्रेशर किंवा कमी, बऱ्याच काही शेतकऱ्यांना कळत नाही. म्हणजे की आता त्यांना कळून जाईल की बुवा हे का असतं की की असतं. तर नक्कीच शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करेल साहेब. आणि तुमचं पण धन्यवाद साहेब खूप खूप.
धन्यवाद.